नमस्कार मित्रांनो, ईशा केस्कर ही अभिनेत्री मराठी मनोरंजन सृष्टीतील एक लोकप्रिय अभिनेत्री आहे. ईशाने स्टार प्रवाहच्या लक्ष्मीच्या पावलांनी या लोकप्रिय मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिका साकारली. ईशा या मालिकेमुळे घराघरात लोकप्रिय झाली, परंतु ईशाने ही मालिका अर्धवटच सोडली. आपल्या वैयक्तिक कारणामुळे ही मालिका सोडत असल्याचं यावेळी तिने सांगितलं. ईशाच्या जागेवर या मालिकेत नव्या अभिनेत्रीची एंट्री झाली. कथानकात देखील बदल करण्यात आला, परंतु ईशाच्या एक्झिटमुळे या मालिकेच्या TRP थोडी घसरण होत गेली. अखेर एकच महिन्यात ही मालिका बंद करावी लागली. आता बऱ्याच कालावधीनंतर ईशा पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. ती लवकरच एका नव्या प्रोजेक्टमधून तिच्या चाहत्यांसमोर येणार आहे. या संदर्भात तिने स्वतः सोशल मीडियावर माहिती दिली आहे. नुकतेच ईशाच्या नव्या प्रोजेक्टच्या शूटिंगला सुरुवात झाली. या संदर्भात तिने सोशल मीडियावर माहिती दिली. आता ईशा कुठल्या नवीन मालिकेत, वेब सिरीजमध्ये अथवा चित्रपटात झळकते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. दरम्यान ईशाच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर लक्ष्मीच्या पावलाने या मालिकेच्या अगोदर ती झी मराठीवरील जय मल्हार या मालिकेमुळे घराघरात लोकप्रिय झाली. या मालिकेतील तिची बानूची भूमिका खूपच गाजली. या अगोदर तिने झी मराठीच्या माझ्या नवऱ्याची बायको या मालिकेमध्ये शनया हे प्रमुख पात्र साकारलं होतं. यासोबतच ती काही चित्रपटामध्ये सुद्धा झळकली होती. तिच्या सरला एक कोटी या चित्रपटातील भूमिकेने सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं होतं. या चित्रपटासोबतच girlfriend, Sher Shivraj, horn okay please, Jeevan Aise Naam अशा चित्रपटात देखील तिने काम केलं आहे. तर ईशा केस्कर पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तिच्या या नवीन प्रोजेक्टबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजक क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.